H B N C seven जन्मजात विकृती भाग चार. क्लबफुट. बाळाचा पाय जन्मजात वाकडा आहे. वेळेवर उपचार केले तर पुढे जाऊन बाळाला नॉर्मल चालण्यात नक्कीच मदत होईल. क्लबफुट म्हणजे जन्मतः बाळाचा पाय आत किंवा खाली वळलेला असतो. काही वेळा पायाचा तळभागही वेगळ्या दिशेने वळालेला असतो. यामध्ये पायातील टेंडन, स्नायू आणि हाडांवर परिणाम होतो. काही वेळा टेंडन कडक असतात, त्यामुळं पाय वाकडाच राहतो. साधारणतः एक हजार बालकांपैकी एका नवजात बालकाला क्लबफुट असतो आणि यातीलच जवळपास अर्ध्या प्रकरणात दोन्ही पायांना असतो. पण याचं नेमकं कारण बऱ्याचदा स्पष्ट नसते. काही वेळा अनुवंशिक कारणं, गर्भधारणेदरम्यानची परिस्थिती किंवा आईचं धूम्रपान याचा संबंध आढळू शकतो. पाहूयात ओळख कशी करायची. हे जन्मानंतर लगेचच लक्षात येतं. काही वेळा गर्भावस्थेतील अल्ट्रासोनोग्राफीनेही निदान होऊ शकतं. बाळ जन्मल्यानंतरचे उपचार. पोन्सेटीपद्धत ही सर्वाधिक प्रभावी शिवाय शस्त्रक्रिया नसलेली पद्धत आहे. यात हळूहळू पाय हाताने हलवून व्यवस्थित पोझिशनमध्ये आणला जातो आणि प्लास्टर केला जातो. असे बरेच सत्र केले जातात. त्याचबरोबर प्लास्टर देखील बदलले जातात. गरज पडल्यास कधीकधी प्लास्टरच्या सत्रानंतर अकिलीस टेंडनमध्ये छोटी शस्त्रकृती करावी लागते, ज्यामुळे कडक असलेली टेंडन लवचिक होते. प्लास्टर काढल्यानंतर ब्रेसेस म्हणजेच फूट अबडक्शन ब्रेसेस हे दिले जातात. सुरुवातीला दिवसातून सुमारे तेवीस तास वापरण्याचा सल्ला असतो. नंतर फक्त झोपताना वापरायचं असतं आणि हे डॉक्टर ठरवतात की ब्रेसेस किती काळ वापरावेत. बहुतेक प्रकरणात चार ते पाच वर्ष याचा उपयोग आवश्यक असतो. योग्य पद्धतीने आणि वेळेवर उपचार केले तर बाळांना चालण्यात जास्त त्रास होत नाही. पोन्सेटी पद्धतीमध्ये यश साधारणपणे नव्वद टक्के आहे, पण ब्रेसेस नीट न वापरल्यास विकृती परत येण्याची शक्यता वाढते. पाहूयात पालकांसाठी मार्गदर्शन. जन्मानंतर लगेचच ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे नेणं महत्त्वाचं आहे. प्लास्टरिंग व ब्रेसेसची काळजी वैद्यकीय सल्ल्यानुसारच घ्यायची आहे. ब्रेसेस नेहमी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणेच वापरावे. न वापरल्यास किंवा कमी वापरल्यास विकृती परत येऊ शकते. कोणत्याही बदलांच्या, जसं की पाय लालसर होणे, सूज येणे, वेदना होणे या बाबतीत त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे. तर आशाताई, क्लबफूटवर वेळेवर लक्ष दिल्यास, बाळाच्या आईवडिलांना उपचारासाठी प्रेरित केल्यास भविष्यात बाळाला चालता येऊ शकतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.